निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्याशी या सगळ्या घडामोडींविषयी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
औरंगाबाद loksabha मतदारसंघाचं मतदान शांततेत सुरू झालेलं आहे आणि सुभाष झांबड जे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांनी आपला सहपरिवार या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सर, तुमचे मित्रपरिवार, सर तुमच्या चेहऱ्यावर आज काळजी नाही दिसत आहे, हास्य दिसतंय.
सहपरिवार आणि मित्रपरिवार आनंदी आहेच. मी पहिल्या दिवसापासून आनंदी आहे. तुम्ही बऱ्याच वेळेस मला भेटलात, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की माझ्या चेहऱ्यावरती कुठे टेन्स असं मला आजपर्यंत गेल्या व्हेरी फर्स्ट डे ज्या दिवशी माझं तिकीट जाहीर झालं त्या दिवशी आतापर्यंत काही टेन्स मला आजपर्यंत आला नाही. आणि त्यामुळे एकच आहे की बाबा जनतेचा जो माझ्याप्रती विश्वास होता आणि जनतेने मनाने ठरवलं यावेळेस की आम्हाला कुठल्याही जातीपातीच्या नावावरती न जाता विकासाच्या दृष्टीने आम्हाला उमेदवार शोधायचा आहे आणि तो उमेदवार त्यांना नेमका काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाआघाडीने तसा उमेदवार जनतेच्या मनाप्रमाणे दिल्यामुळं एक जनतेच्या विश्वासाच्या हिशोबाने मला आनंद हा सदैव राहिला. आज बी तितकाच आनंद आहे. प्रचंड प्रतिसाद ग्रामीण असेल, शहरी भाग असेल याचा आहे. जातीपातीचं राजकारण लोक विसरून विकासाचं राजकारण करतायत. आता शेवटपर्यंत मी एकच सांगेन, कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता जनतेने जो विचार मनाशी ठामलेला आहे त्या विचाराने पुढे जावं. का की माझी लढाई जी आहे ती फक्त सिटिंग MP त्यांच्याबरोबर असल्यामुळं आता कोणी त्याचा अफवा करण्याचा प्रयत्न करतील, कोणी सांगतील इकडे हे चालतं तिकडे ते चालतं, त्यावरती विश्वास न ठेवता ठामपणे जनतेने मनाने संकल्पना केलेली असल्यामुळं माझा आनंद ओसरण्याचं काही कारण नाही. हा शेवट चिंता मुळीच नाहीत आणि एकदम उत्साहपूर्ण वातावरणात मी सकाळी रात्री लेट झोपल्यानंतर सुद्धा सकाळी 5ला उठून तयार होऊन देवदर्शन करून आज मतदान केंद्रावरती आलो.
चिंता अजिबात नाही,
जो व्यक्ती आनंदाचा टिळा दुसऱ्यांच्या मस्तकी लावतो त्याची बोटे आपोआपच सुगंधित होतात, त्यामुळे काळजी बिलकुल नाही.
आता बदल होणार यावेळी.
नक्की 100%.
एकंदरीतच आपण बघितलं या ठिकाणी सुभाष झांबड यांनी आपापल्या पद्धतीने दावे केलेले, सर्वच उमेदवार दावे करतायत. आता नेमकं मतदान कुणाला जातं हे आज तरी सांगणं शक्य नाही. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Aurangabad.
लोकशाहीचा उत्सव सुरू आहे.